दिल है कि मानता नहीं. आता तुम्ही समजू नका लता दिदीनी गायले, लता दिदी नाही आहे, मीच आहे. पर ऐका या गाण्याचा किस्सा. मन आपलं खरंच कधी कधी ऐकत नाही. आता आमच्या दोघांचीच गोष्ट घ्या. आम्ही बाहेर फिरायला गेलो आणि कधी हॉटेलमध्ये पाऊल टाकलं की तिथं वेगवेगळे पदार्थ आम्ही ऑर्डर करतो, पण त्यामध्ये मला न आवडणारा पदार्थ आहे तो म्हणजे पालक पनीर. आणि माझे मिस्टर मुद्दाम पालक पनीर ऑर्डर करतात. आता मला त्याला खायची इच्छा नसते, त्यामुळे मी दुसरा पदार्थ निवडते. ते वारंवार सांगायचे मला, अगं पालक पनीर खाऊन तरी बघ, मस्त लागते चव. मला पण त्याचा कलर बघितला ना, अगदी डोळे गरागरा फिरतात, नको वाटतं ते खायला. पण झालं त्या दिवशी असं की फ्रीजमध्ये पालक आणि पनीर हे दोन्ही कॉम्बिनेशन एकत्र होते. आता त्यांना म्हणलं मी फक्त पनीर करू का? ते म्हणलं नाही, पालक आहे ना, मग पालक पनीर करायचं, अजिबात त्याला ठेवायचं नाही. मग काय, करावीच लागली ही भाजी. आता पालक पनीरची भाजी करून घेतली. एका मिनिटात तुम्हाला ही भाजी सगळी दिसणार नाही, त्रिकोणी बटनावर जाऊन चेक करा. पण खरंच सांगते, खाता क्षणी.